हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ शूट करते. खरं तर व्हिडिओ टाकायला टाईमच नव्हता, पण तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहेत, लाईक शेअर करते, त्याच्यासाठी खरंच तुमचे खूप मनापासून आभार आणि खूप खूप धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा आणि आपलं जे व्हिडिओ आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि खरं तर खूप जण DM करतात, मेसेज करतात की तुम्ही व्हिडिओ टाकत नाही आणि खूप रेसिपीची रिक्वेस्ट आहे. हळूहळू मला जसं जमेल तसं तसं मी टाकणार आहे. तर आज आपण बघणार आहोत आळणी, चिकन आळणी बघणार आहोत. तर चिकन आळणी सूप बघणार आहोत. जसं की सेम आपण जसं हॉटेलमध्ये गेल्यावर आळणी सूप आपण जसं घेतो सेम तसंच होणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य जे आहे अर्थातच चिकन. तुम्ही चिकनच्या ऐवजी मटणही घेऊ शकताय तुमच्या आवडीप्रमाणे. तिथे चिकन घेतलेलं आहे मी, अर्धा किलो चिकन आहे हे. त्याच्यासाठी नंतर मी घेतलं आहे चवीसाठी मीठ, थोडीशी हळद आहे अर्धा चमचा, आलं लसूण, हिरवी मिरची आणि हे जे आहे सुकं खोबरं आहे. याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबऱ्याचा वापर केला तरी चालेल. आणि हा जो आहे एक कांदा मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. तर याचं जे प्रमाण आहे तर ते प्रमाण मी व्हिडिओच्या शेवटी आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तर प्लीज चेक करत जा. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्हाला साहित्य मी दाखवलेलं आहे. आपण आज करत आहोत चिकन आळणी सूप. तर चिकन आळणी सूप म्हटलं त्याच्यामध्ये आपण मिरची किंवा तिखटाचा अजिबात वापर करणार नाही आहे, जेणेकरून तुमच्या घरातलं कोणी जर आजारी असेल, वयस्कर असेल किंवा लहान मुलं असेल त्यांच्यासाठी अतिउत्तम जे आहे ते सूप आहे. तर इथे जे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर, ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मी ते घेतलं होतं सुकं खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर. याच्यामध्ये मी तिखट किंवा हिरवी मिरची अजिबात वापरणार नाही आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड तुम्ही ते बघू शकताय, इथे मी हे जे आहे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर इथे जे आहे आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी तेल घेतलं आहे साधारण 2 ते 3 पळी आणि याच्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तर इथे जो बारीक केलेला जो कांदा आहे तो टाकते मी सगळ्यात पहिले. खरं तर रेसिपी खूप सोपी आहे. बरेच जण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही आणि मग मला नंतर मेसेज करून विचारतात की तुम्ही हे नाही टाकलं, ते नाही टाकलं किंवा हे कसं करायचं. तर प्लीज प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, जे व्हिडिओ बघतात किंवा जे सबस्क्रायबर आहेत तर त्यांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आणि जर काही प्रॉब्लेम आलाच तर खाली आपलं डिस्क्रिप्शन बॉक्स, कमेंट बॉक्स उघडाच आहे, तर तुम्ही मला कमेंट करू शकताय. तर कांदा टाकला आहे मी ते व्यवस्थित आणि कांदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित 2 मिनटं परतला की त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे वाटलं होतं सुकं खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि ती पण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे.
आता हे व्यवस्थित परतून झाल्यावर याच्यात आपल्याला टाकायची आहे हळद, चवीनुसार मीठ आणि याच्यानंतर जो व्हिडिओ टाकणार आहे तो आहे आळणी भात. म्हणजे आपण बाहेर गेलो छोट्या मुलांना हॉटेलमध्ये जो आळणी भात भेटतो, चिकन आळणी भात, तो त्याची रेसिपी मी लवकरच टाकणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. इथे जे आहे आपण कांदा फोडणीला टाकला होता आणि जे मसाला आपण वाटलेला होता तो व्यवस्थित परतून झाला आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आता चिकन. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाणी जर टाकलं तर चिकन शिजायला किंवा मटण शिजायला वेळ लागतो आणि ते रबरासारखं होतं. तर जेव्हाही तुम्ही नॉनव्हेज करा तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण शिजायला टाकतो नॉनव्हेज, चिकन असू द्या किंवा मटण असू द्या, तर त्याच्यामध्ये आपण जे पाणी ॲड करतो तर ते प्लीज गरम असावं. त्याने काय होतं ते चिकन मटण जे आहे ते सॉफ्ट शिजतं आणि लवकर त्याला शिजायला मदत होते. ते व्यवस्थित आपण जे चिकन आहे ते व्यवस्थित परतून घेतलं या मसाल्यामध्ये आणि याच्यामध्ये आपण आता गरम पाणी टाकणार आहोत. तर याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करते जवळपास 2 ग्लास. 2 ते 1.5 ग्लास जे आहे मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण झाकण घ्यायचे आणि याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे त्याला. आणि याला आता उकळी आल्यानंतर आपण याला झाकण लावून 3 शिट्ट्या घेणार आहोत. आणि जर तुम्ही मटण वापरत असाल तर त्याच्या कमीत कमी 5 तरी शिट्ट्या घ्या, कारण की मटण लवकर शिजत नाही. जर ते सॉफ्ट असेल म्हणजे कवळं मटण असेल ते 2 ते 3 शिट्ट्यामध्ये शिजतं, पण थोडंसं जर हार्ड मटण असेल तर त्याला शिजायला थोडा वेळ लागतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला 5 शिट्ट्या घ्याव्या लागतील. आता तुम्ही बघू शकता याला उकळी आली. आता आपण याचं झाकण बंद करून याच्या 3 शिट्ट्या घेणार आहोत.
तर फ्रेंड, आपलं जे आहे चिकन आळणी सूप इथे तयार झालेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. खाली जे रेड बटन दिसतंय त्याला क्लिक करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय त्यालाही टच करा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी जेव्हा येतील तेव्हा नोटिफिकेशन येत जाईल. आणि अजून तुमच्या जर काही रिक्वायरमेंट असतील, अजून मी कुठल्या रेसिपी तुम्हाला जर बघायच्या असतील तर प्लीज प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आहे, लवकर होते आणि खूप टेस्टी लागते आणि खायलाही खूप हेल्दी आहे. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज प्लीज लाईक करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा.